हाय फ्रेंड्स, आज मी घेऊन आली आहे नॉनव्हेज लवर लोकांसाठी गावरान पद्धतीचा तिखट झणझणीत असा चिकन खरडा. गटारी आहे त्यासाठी स्पेशल. चला तर मग बघूया. त्यासाठी मी एका भांड्यात तेल तापत ठेवलं आहे. त्यात तेजपत्ता, बारीक चिरलेला कांदा, 2 घेतले मी इथे कांदे. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तोवर आपण खरड्याची तयारी करून घेऊया. खरड्यासाठी मी इथे 8 ते 9 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, तिखटवाल्या घेतल्या आहे. तुम्हाला हव्या असेल कमी जास्त तुम्ही घेऊ शकता. लसण घेतल्या 8 ते 9 पाकळ्या. आलं घेतलं आहे जवळजवळ अर्धा इंच एवढा मी आलं घेतलं आहे. व्यवस्थित चॉप करून टाकूया आपण. हे कढीपत्ता जसं आपण जनरल खरडा करतो तसं आपल्याला करायचं आहे. आणि त्यात हिरवं कोथिंबीर आपण ॲड करणार आहोत. आता हे व्यवस्थित आपल्याला ग्राइंड करून घ्यायचं आहे. अगदी बारीक नाही कुटायचं आहे, जाडसर असं ग्राइंड करायचं आहे. पहा कसं जाडसर मी ग्राइंड करून घेतलं आहे. आता इथे आपलं कांदे परतून झालेले आहेत. त्यात हा खरडा ॲड करूया आपण. तुम्हाला तिखट जसं हवं आहे तसं तुम्ही हिरव्या मिरच्या घेऊ शकतात. मी तिखट हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या 10 जवळजवळ. याला व्यवस्थित परतवून घेऊ आपण, जेणेकरून हिरवी मिरचीचा कच्चेपणा निघून जाईल. आता यात अर्धा टीस्पून एवढी हळद, 1 टीस्पून धनेपूड, 1 टीस्पून जिरेपूड आणि 1 टीस्पून एवढं गरम मसाला. सगळे मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे आहे आपल्याला. आता याच्यात स्वच्छ धुवून घेतलेलं 1 पाव एवढं चिकन ॲड करायचं आहे आणि याला तेलावरती छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. मी चिकनला मॅरिनेट करायला काहीही लावलं नव्हतं, फक्त धुवून घेतलेलं चिकन घेतलं इथे आपण. त्यात चवीनुसार मीठ ॲड करूया. हे चिकन भाकरीसोबत किंवा चपातीसोबत कशाही सोबत चांगलं लागतं. तुम्हाला वाटलं तर तुम्ही थोडं फिकं करून ॲज अ स्टार्टर म्हणून पण वापरू शकता. आता याला झाकण लावून आपण 5 मिनटं सोडून देऊ. 5 मिनिटांनी बघा याला स्वतःचंच असं पाणी सुटलं आहे, त्यामुळे पाणी ॲड करायची गरज नाही आहे. आता आपल्याला याच्याच पाण्यात याला 10 ते 15 मिनटं शिजवून घ्यायचं आहे.
10 मिनिटांनी बघा याला कसं तेल सुटलेलं आहे आणि आपलं चिकन पण व्यवस्थित असं शिजलेलं आहे. बघा, वाव, मस्त घमघमाट सुटलेला आहे चिकनचा. आता याच्यात आपण अर्ध लिंबाचा रस पिळून घेऊया आणि आपलं चिकन रेडी आहे. या गटारीला नक्की करा चिकन खरडा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका आणि फ्रेंड्ससोबत शेअर पण नक्की करा. Thank you for watching.